स्वतःच्या हक्काचं घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. मात्र घर खरेदी करताना आवश्यक काळजी घेतली नाही तर आयुष्यभराची कमाई जी आहे ती धोक्यामध्ये येऊ शकते. विशेषतः जुन्या इमारती किंवा सेकंड ओनरकडून घर घेणं स्वस्त पडते, म्हणून अनेक जण विचार न करता घर घेण्याचा व्यवहार करतात. अशावेळी कागदपत्रांची पूर्ण माहिती नसल्याने एखादं जे घर आहे ते बेकायदेशीर ठरू शकतं आणि तुमच्या स्वप्नामध्ये जे आहे ते पाणी फिरू शकतं. तर म्हणून घर खरेदी करता वेळेस आधी तुम्ही जे मी आता सांगणार आहे पाच डॉक्युमेंट्स ते आहेत का ते आधी चेक करा, त्याच्यानंतरच जे घर खरेदी तुम्ही करा. कारण सगळीकडे सध्या अतिक्रमण हटाव मोहीम राबवत आहे सरकार. ठीक आहे, पूर्ण संपूर्ण भारत देशामध्येच चालू आहे. आमच्या गावामध्ये पण अतिक्रमण हटवलं आहे, स अनेक घरे तोडलेली आहेत. ठीक आहे, म्हणून म्हणतो की मी जे आता पाच डॉक्युमेंट सांगणार आहे ते डॉक्युमेंट समजा असतील तरच तुम्ही त्या घर मालकाकडून तुम्ही घर खरेदी करा किंवा जमीन खरेदी करा. तर ते पाच डॉक्युमेंट्स कोणते आहेत तर आपण आता जाणून घेणार आहोत. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. जर घर बांधताना नियम मोडले गेले असतील किंवा तुमच्याकडे योग्य कागदपत्राचा अभाव असेल तर सरकारला ती इमारत पाडण्याचा पूर्णपणे अधिकार असतो. घर रजिस्ट्री झाली म्हणजे आपण त्या घराचा मालक झालो असा जो गैरसमज आहे तो अनेकांना असतो. मात्र रजिस्ट्री केवळ मालकी हक्काचे हस्तांतरण दर्शवते, एवढं लक्षात ठेवा. ती जी रजिस्ट्री आहे ती मालकीचे अंतिम प्रमाणपत्र नसते. त्या रजिस्ट्रीसोबत टायटल डीड आणि चेन डीड तपासणे अनिवार्य आहे. आता हे टायटल डीड म्हणजे काय आहे ते बघा. प्रॉपर्टी विकणारे व्यक्तीच ती खऱ्या अर्थाने त्या प्रॉपर्टीची मालक आहे का हे ते टायटल डीड दाखवते. आणि दुसरं आहे चेन डीड. हे जे चेन डीड आहे त्या प्रॉपर्टीचा मागील व्यवहाराचा इतिहास दाखवते. हे चेन डीड म्हणजे गेल्या काही वर्षात मालकी हक्क कुणाकडून कुणाकडे गेला याची माहिती या चेन डीडमध्ये मिळते. जर विक्रेत्याकडे टायटल डीड नसेल तर त्याला ती मालमत्ता विकण्याचा अधिकार नसतो. अशा प्रकरणांमध्ये जमीन किंवा घर हे वादग्रस्त ठरू शकते. घर खरेदीपूर्वी संबंधित प्रॉपर्टीवर कोणतं कर्ज आहे का, तडजोडीचा खटला किंवा काही थकबाकी नाही ना, हे एक्युम्ब्रेस सर्टिफिकेटवरून कळते. तसेच घराचे लेआउट किंवा नकाशा हे महानगरपालिका किंवा प्राधिकरणाकडून मंजूर झाले आहे का हे आधी तपासा. जर बांधकाम मंजूर आराखड्यानुसार नसेल तर इमारत बेकायदेशीर ठरते आणि त्या घरावर कधीही बुलडोजर फिरू शकतो. त्याच्यानंतरचं जे डॉक्युमेंट्स आहे ॲक्युपन्सी सर्टिफिकेट. ॲक्युपन्सी सर्टिफिकेट हे स्थानिक प्राधिकरण देतं आणि इमारत नियम व मंजूर योजनेनुसार बांधली केली असल्याचं कळते. या ॲक्युपन्सी सर्टिफिकेटशिवाय घरात राहणं बेकायदेशीर असतं. त्याशिवाय वीज, पाणी, गॅस कनेक्शन मिळण्यात अडचणी येऊ शकतात. त्याच्यानंतरची या पाचवी प्रॉपर्टी टॅक्स पावती. घर खरेदी करताना पूर्वीच्या मालकाने ही जी प्रॉपर्टीचा टॅक्स भरली आहे की नाही हे तपासणं देखील फार गरजेचं असतं. जर त्या घरावरती थकबाकी असेल तर तुम्ही मालक म्हणून तुमच्यावर हे जे कर्ज आहे, जे थकबाकी आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. एक थोडंसं सांगतो, ते थोडक्यात तुम्ही लक्षात ठेवा. रजिस्ट्री झाली म्हणजे मालकी निश्चित होते हा जो गैरसम समज आहे ते तुम्ही सर्वात आधी टाळून द्या. रजिस्ट्री झाली म्हणजे तुम्ही मालक नाही. त्याच्यासोबत title deed, change deed, encumbrance certificate, त्याच्या त्याच्यानंतर ऑक्युपन्सी सर्टिफिकेट, प्रॉपर्टी टॅक्स पावती आणि मंजूर नकाशा पहा. तर एवढे जर डॉक्युमेंट्स त्या आधीच्या घर मालकाकडे असेल किंवा जमीन मालकाकडे असेल तरच तुम्ही हे घर खरेदी करा किंवा जमीन खरेदी करा. जर याच्यापैकी एकही डॉक्युमेंट्स नसेल तर तुम्ही घर खरेदी करू नका, कारण सध्या आपल्या भारतामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम चालू आहे. तर म्हणून घर खरेदी करण्या अगोदर हे जे मी पाच डॉक्युमेंट्स सांगले आहेत ते आधी आहे का तपासा, त्याच्यानंतरच घर किंवा जमीन खरेदी करू शकता. ठीक आहे, तर समजली मंडळी माहिती. तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, असेच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.